नमस्कार सगळ्यांना. मित्रो, आज नवरात्राची नवमी तिथी, ही नववी माळ. आज आपण घरोघरी आपण नववी माळ बांधली आणि अंबाबाईच्या सेवेत रुजू झालो. गेले आठ दहा दिवस नवरात्रीचे हे नऊ दिवस आपले खूप धामधुमीचे गेले. भक्तिभावाने आपण अंबाबाईची सेवा केली, आरती झाली, पूजन झालं, अभिषेक झाले. नवमीचं काय म्हणतात त्याला, नवा दिवसाचे पारणे आज आहे. तर या नऊ दिवसाच्या नवरात्रीच्या माझ्या शब्दामध्ये नऊ काव्यमाळा मी आपल्यासमोर सादर करतो आहे, ज्यातून आपल्या महाराष्ट्रातील देवीचे वि विविध रूपाचे दर्शन तुम्हाला मी घडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर काव्यमाळेतली पहिली माळ आहे माहूरगडच्या रेणुका मातेच्या चरणी. माहूरगडावरी रेणुका माता वास करी, घेण्या दर्शन मातेचे जाऊया गडावरी. श्री श्री क्षेत्र माहूर पूर्ण पीठ हो शक्तीचे, करुणामूर्ती माय रेणुका रक्षण करी सर्वांचे, करुणामूर्ती माय रेणुका रक्षण करी सर्वांचे. आराधना करावी देवी मातेची, कृपा भक्तावरी असे आई जगदंबेची, कृपा भक्तावरी असे आई जगदंबेची. ही दुसरी काव्यमाळ अर्पण करतोय तुळजा भवानीच्या चरणी. चला तर तुळजापूरला जाऊन भवानी मातेचं दर्शन घेऊया या काव्यमाळेतून. <clears throat> ही काव्यमाळ दुसरी व अर्पितो भवानीच्या चरणाला, वंदन करूया आई भवानीला. माय तुळजा भवानी माता रेणुका आई, सप्तशृंगी माता माता योगेश्वरी जोगाई. एकवीरा आई नि कोल्हापूर अंबाबाई, साऱ्या रूपात पाहिली माय माता आई, साऱ्या रूपात पाहिली माय माता आई. ही तिसरी काव्यमाळ आहे. नवरात्रीच्या पर्वात देवी कृपा हो झाली, काव्यरूपात रोज मी एक माळ बांधली. आई सकल कल्याणाची कामना करतो, आई सकल कल्याणाची कामना करतो. कवी अरुणदास म्हणे तव कृपेने हे मी लिहितो, तव कृपेने मी हे लिहितो. नवरात्रीची ही चौथी काव्यमाळ आहे सप्तशृंगी मातेच्या चरणी अर्पण. चला वणीला जाऊया सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला.
<clears throat> काव्यमाळ चौथी ही नवरात्रीची आजला, नमस्कार सप्तशृंगी माते रूपाला, नमस्कार सप्तशृंगी माता रूपाला. जाऊ आज दर्शना सप्तशृंग गडावरी, माता सप्तशृंगी या डोंगरी वास करी. शक्तिपीठ अर्धे मानती यास मातेचे, रम्य अतिपावन दर्शन सप्तशृंगी देवीचे. पाचवी काव्यमाळ श्री योगेश्वरी दरी योगेश्वरी देवी अंबाजोगाईच्या चरणी. जाऊ चला आज अंबाजोगाईला, पूजण्यासी माता योगेश्वरीला. कुलस्वामिनी असे ही आई जोगाई, क्षेत्र प्रख्यात आहे अंबाजोगाई. नवरात्र उत्सव आनंदे साजरा करू, माता जगदंबेचे नवरूप काव्यमाळेतून घेऊ. ही सहावी काव्यमाळ आहे अमरावतीच्या श्री अंबा मातेच्या चरणी. <clears throat> काव्यमाळ आज नवरात्रीची हो, आई जगदंबेचे नाव सारे घेऊ. सकल विश्वाचे कल्याण करीते, आईच्या चरणी नतमस्तक होऊ, आईच्या चरणी नतमस्तक होऊ. चला आज अमरावती नगरी जाऊ, अंबा माता संस्थान विख्यात ते पाहू. अंबा मातेच्या चरणी सकल इच्छा मनोभावे अर्पुने, दर्शन मातेचे घेऊ, दर्शन मातेचे घेऊ. ही सातवी काव्यमाळ कारल्याची आई एकवीरा देवीच्या चरणी. सातवी माळ दर्शन आज घेऊया एकवीरा देवीचे. सातवी माळ आज दर्शन घेऊया आई एकवीरा देवीचे. साकडे घालू चरणी आईच्या, कल्याण करावे माते सर्वांचे. नमन मनोभावे एकवीरा देवीला, वास मातेचा डोंगरात कारल्याला. राजस रूप आई एकवीरा देवीचे, राजस रूप आई एकवीरा देवीचे. दर्शन घेता आनंद होतो मनाला, दर्शन घेता आनंद होतो मनाला. ही आठवी काव्यमाळ कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबामाईच्या चरणी अर्पण करतो. आठवी काव्यमाळ अर्पुया मातेच्या महालक्ष्मी या रूपाला. घेण्या दर्शन अंबाबाईचे, चला चला जाऊया कोल्हापुराला. करवीर नगरी नवरात्रीला सजले, अंबाबाईच्या दर्शना जन आतुरले. कोल्हापूर क्षेत्र पूर्ण शक्तिपीठ हे, अंबाबाईचे भक्त इथे आलोट जमले, अंबाबाईचे भक्त इथे आलोट जमले.
ही नववी काव्यमाळ अर्पण आहे पुण्याच्या तांबडी जोगेश्वरीला. नवरात्र सजले घरोघरी, पूजन करे मनोभावे सारी, पुण्यनगरीत रूप आहे म्हणतात तांबडी जोगेश्वरी, म्हणतात तांबडी जोगेश्वरी. आई जोगेश्वरी माते सर्वांचे रक्षण करी, आई जोगेश्वरी माते सर्वांचे रक्षण करी. तर नवरात्रीच्या या नऊ काव्यमाळेतून मी आपल्याला विविध रूपदर्शन देवी मातेचं घडवलं. हा उपक्रम काव्यमाळेचा कसा वाटला आपले अभिप्राय जरूर द्या आणि आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मित्रमंडळींनाही शुभेच्छा द्या. चॅनलला सबस्क्राईब करायची आठवण द्या. मीही तुम्हाला आठवण करतो. लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये.